श्री व सौ. मुख्यमंत्र्यांकडुन महाप्रसादाचे वाटप कोपरीतील चैत्र नवरात्रौत्सवाच्या महाभंडाऱ्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सपत्नीक रमले. श्री अंबे मातेचा जयघोष आणि महाआरती करून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोपरीतील चैत्र नवरात्र उत्सवात हजारो भाविकांना सपत्नीक महाप्रसादाचे वाटप केले. यावेळी राज्यातील अनेक दिग्गज नेते व मंत्रीही ठाण्यात आवर्जून उपस्थित होते. दरम्यान, बुधवारी रामनवमी असल्याने देवीच्या दरबारात 'जय श्रीराम' हा रामगीतांचा सांगीतिक कार्यक्रम जल्लोषात पार पडला. निवडणुकीच्या व्यस्त कामातून रात्रौ उशिरापर्यंत मुख्यमंत्री देवीच्या उत्सवात सहभागी झाले होते. ठाणे पूर्व, कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने दरवर्षी धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्यावतीने श्री अंबे मॉ चैत्र नवरात्रौत्सव साजरा केला जातो. यंदा चैत्र नवरात्रौत्सवात मथुरेच्या श्रीकृष्ण जन्मभूमी मंदिराच्या धर्तीवर मंदिराचा देखावा साकारण्यात आला होता. 9 दिवस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तसेच त्यांच्या कुटुंबीयांनी श्रीची प्राणप्रतिष्ठा, नवकुंडात्मक सहस्त्रचंडी याग व महाआरती करून नवमीच्या दिवशी हजारो भक्तांना महाप्रसादाचे वाटप केले. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पत्नी सौ. लता शिंदे यांनी महाभंडाऱ्याच्या अलोट गर्दीत भाविकांना महाप्रसादाचे वाटप करून प्रतिवर्षीचा शिरस्ता पाडला. याप्रसंगी मुख्यमंत्र्यांच्या स्नुषा वृषाली शिंदे, वडील संभाजी शिंदे, मंत्री दादा भुसे, संजय शिरसाट, रवींद्र फाटक, शीतल म्हात्रे, किरण सामंत, नरेश म्हस्के, जयप्रकाश कोटवानी, संपादक मिलिंद बल्लाळ आदींसह अनेक सेलिब्रिटी व मान्यवर उपस्थित होते. दरम्यान, रामनवमीचे औचित्य साधून बुधवारी देवीच्या दरबारात पूर्वा एंटरटेनमेंट प्रस्तुत 'जय श्रीराम' हा रामगीतांचा बहरदार सांगीतिक कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रभू श्रीरामाच्या भजनांबरोबरच भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम बोलेगा या गीताचाही आनंद भाविकांनी लुटला.
मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. हो होई सोई जो राम रचि राखा, को करि तर्क बढ़ावे साका. सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
हरि अनंत हरि कथा अनंता, कहहि सुनहि बहुविधि सब। राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम।
हरि अनंत हरि कथा अनंता, कहहि सुनहि बहुविधि सब संता। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम।